लाज वाटते का पेरू तोडायला?
हा?
लाज वाटते का पेरू तोडायला?
आता खायला तोडायची काय लाज आली त्यात? मला एकच खायचं आहे.
अहो, किती खत घातलंय त्याला, किती पैसे गेल्यात.
पैसे गेलेत माझे.
तुम्ही आमच्या परस्पर अख्खा बागत तोडून नेतान.
चोरी कशाला म्हणतात सांगू का तुला? चोरी जेव्हा कुणी नसताना मी सगळं तोडून नेलंय त्याला चोरी म्हणतात, कळलं का?
नेता असताना तुम्ही तोडून.
नेतो म्हणजे किती नेतो, खायापुरतं लागलं नेतो. समजा तुमची कोथमीर आहे तिथं आणि कोथिंबीर लागली घरी, गेलो घेऊन मी. एखादे कढीपत्ता लागला तेव नेला.
आणि कढीपत्त्याचं झाड सगळ्याच्या घरी असतं.
सगळ्यांच्या घरी नसतं.
असतं.
मला सांग, तू आता जर असं म्हणायला लागली मला, मग आता उद्या म्हणशील आम्ही तुमच्या बोरचं पाणी वापरतोय, पाण्याची पट्टी द्या, मग काय करायचं? अजून मामा नाही म्हणले, मामे नाही म्हणले, तू कसं काय म्हणायला लागली?
आमचा पेरूचा बाग आहे, मग आम्ही काय म्हणतो?
तुमचा पेरूचा बाग असला मग काय मामाच्या घरात मी टोपल्यातून घेऊन खात होतो आणि तू कस काय मागून येऊन म्हणायला लागली?
आ चोरट्यावानी.
हा?
चोरट जाता ना तुम्ही.
चोरट काय? एक घेऊ का नको बघ येऊ आता?
तो कच्चा आहे.
मग पिकला कोणचा आहे तेव्हा आहे का?
हा.
हा?
हा.
कोणता येऊ दाखव, येऊ हे का?
हा.
घेऊ का येऊ?
हा.
तू असं कस काय म्हणू शकते म्हण मला एक हा?
आमची बाग आम्ही काय बी म्हणू. आमची बाग आम्ही काय बी म्हणू.
तुमची बाग डोक्यावर घेऊन हिंडायची, इकडं नाही सांगायचं.
रानात लावली ती डोक्यावर कशी हिंडवायची घेऊन?
रानात लावली मग तू कस काय म्हणू शकते? मी असेल, मी दिसलो तुला एखादं माझ्या परस्पर नेतो, माझ्या आरोप घालशील तू.
मग तुम्ही दिसला म्हणलं तुमच्याच आरोप घालणार.
मी खरं सांगतो, मी काही नेत नाही, मी खायापुरतं घेतो. खायला किती एक लागतं त्याच्यात बी अर्ध तुमच्यासारखी अशी खवळायला लागले, फोन ते लागले, मा पोट नाही दुखायचं का?
पोट दुखत का पेरूनी?
मग किती पोट दुखतं?
तो गुलाबी पेरू आहे त्यो.
तुमच्या दारापासला तोडलं तू तसंच म्हणते का?
दारापासला तो साधा पेरू आहे.
साधा फिरून तोडलं मग खाल्लं काय होतं?
मग ह्यो गुलाबी पेरू आहे.
मग म्हणजे ह्यो पैसे देऊन मला सांगायचं नाही, पैसे लिहिले लिहायचं नाही हे पैसे देऊन आहे कोणी तोडू नये.
मग कोण तोडायच येत नाही म्हणलं कसा लिहून ठेवायची?
काय तुम्ही इथं बोर्ड लावा, कंपाऊंड करा इथं एखादं तारीचं.
तर वाट आहे कंपाऊंड कसं करायचं?
इथं इथं आली कोण बांबू लावायचे, हात घालून निघला तर ठीक आम्हाला.
कांदा आहे तिथं लावलेले.
कांदा हेव येत ओके बघ, याला म्हणायचं कांदा. अ मामी, अ मामी, एक पेरू घेऊ का? आता तोडून झालाय. ती कस काय मला म्हणायला लागली चोरट्यावानी घेतलं म्हणून. हा, एक खायासाठी घेतलाय फक्त. हा, मी तिला सांगितलं ते.
माझ्या बापाच्या वावरातलाय.
ऐकलं का?
ती
आधी माझ्या बापाच्या वावरातला आहे.
आणि जन्माला सुद्धा आली नव्हती तेव्हा मी टोपल्यातून घेऊन खात होतो लाडू दिवाळीला आले हो. मग काय असंच म्हण.
आता मी जन्मले ना, आता नाही ना घ्यायचं, मग आता कशाला चोरी करीतात?
ही माझ्या आईच्या आईचं आहे.
ही माझ्या बापाच आहे.
त्याच बापाच्या आईचं आहे.
माझ्या बापाच आहे ना पण.
मग तुझ्या माझ्या आईचं तुझ्या बापाच्या आईचं ही.
माझ्या आईची बापाच्या आईच आहे.
हा मग माझ्या बी आईचं आहे.
माझ्या बी बापाच आहे.
मग खाऊन दे एक पेरू, जाऊ दे. उद्या
आधी माझा आहे.
म्हणेन बोरची पाण्याची पट्टी द्या माझी म्हणून, पाणी माफीचं मा बोरचं.
उद्या येते मग पट्टी मागायला मग.
अजून सरकार नाही आलं ना तू यायची पाण्याची पट्टी मागायला. बघा हे जरा
सरकारला काय कामधंदा नाही म्हणून नाही सण येत बघायला.
सरकारला वाटतं जाऊ दे. लाईट बी म्हणशील आमच्याच घरून लाईट घेतली,
लाईट सगळ्याची डीपी आहे.
पैसे दिले तर आम्ही फुकट नाही घेतली.
म्हणलं का मी फुकाट घेतली म्हणून?
आता हे कांदे मी परस्पर आता बांधावून आलो, नेले दोन चार, काय करशील तू? एक किलो, एक किलो किती पेरू येतात सांग? ही किती येतात?
12.
12 पेरूच नाही, चार बसले समजा.
<laughs> हा
आणि ही कांदे एका किलो 5-6 बसले, मी एक किलो 5-6 तर नेऊ शकतो ना असे किती तर हातात.
हा
मग
ते कांद्याला भाव कमी तो पेरू एक दिला तर 10 रुपये नाही.
मग का कळलं का? मग तुझी मम्मी काय म्हणे ना तू कस काय
मी नाही वय, मी नाही वय.
कळलं का?
मामा तसं म्हणलं तुला घराच्या बाहेर हाकलून देत्यान. मामाला म्हण तसं मी मामा घराच्या बाहेर हाकलून देत्यान.
कधी येते पप्पा? हा पप्पा म्हणते तू, मामा कोणते?
पप्पाच.
हा पप्पा, पप्पाच्या नको लाडकं सांगू तू, मामा म्हणते.
लाव का मम्मीला घराच्या बाहेर? पप्पा 5 मिनिटात घराच्या बाहेर काढते.
ती जाते आणि खायला काय खाते
मला येतो सगळा स्वयंपाक.
मग आता? त्याच्यामुळे तू मोठ्या झाली रुबाब करायला लागली काय?
मग
खाऊन दे राव, एवढा पेरू खाऊन नाही तर घेऊन जा बाबा, मला पचायचं नाही. हा हा बघ काय रे, काय तू पप्पा, जा जाऊ का मग मी आता?
द्या. हा जा.